2024च्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता किंवा घोषणा या येत्या आठवड्याच्या मध्याला होऊ शकतात आणि या लोकसभा निवडणुकांचा सर्वाधिक अनुभव ज्या नेत्याच्या गाठीशी आहे त्या नेत्याचा आज संयम सुटला. खरं तर आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की देशातला इतका अनुभवी आणि खऱ्याखुऱ्या अर्थानं बुजुर्ग नेता म्हणून आपण या नेत्याकडे पाहतो. राजकारण करताना साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती, उद्योग, शेती या सगळ्याच विषयांमध्ये मुसाफिरी करणारा हा नेता जर एखाद्या आमदाराला, खासदाराला किंवा राजकीय व्यक्तीला धमकावल्याचं आपण कधीही पाहिलं नसेल, पण आज मात्र या नेत्याचा संयम सुटलाय. आणि जसं म्हणतात की वाघ म्हातारा झाला म्हणून तो डरकाळी फोडायचा थांबत नाही किंवा त्याच्या डरकाळीमध्ये तो दरारा नसतो, असं होऊ शकत नाही. याच सगळ्या गोष्टीची अनुभूती आज लोणावळ्यामध्ये या नेत्याने आणून दिली. त्या नेत्याचं नाव आहे sharad pawar. शरद पवारांनी आज जे केलं किंवा आज जे वक्तव्य केलं त्यामुळे फक्त राष्ट्रवादीच नव्हे तर इतर पक्षामधल्या नेत्यांनीही त्या विधानाचा धसका घेतला नाही तरच नवल. हे सगळं काय घडलंय हे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, sharad pawar गेली 6 दशकं देशाच्या राजकारणामध्ये कार्यरत आहेत. अगदी छोट्यातल्या छोट्या निवडणुकीपासून, मग ती निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची असू द्या, विधानसभेची असू द्या, लोकसभेची असू द्या, एखाद्या क्रीडा संघटनेची असू द्या, साहित्य मंडळाची असू द्या किंवा एखाद्या वाचनालयाची असू द्या, sharad pawar ज्या पद्धतीत ती निवडणूक लढवतात तितकं कसब आणि कौशल्य अद्याप तरी महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्याकडे नाही. मग ते devendra fadnavis असू द्यात, उद्धव ठाकरे असू द्यात, eknath shinde असू द्यात किंवा ajit pawar. पवारांची बातच न्यारी आणि त्यामुळे त्यांच्यावरचे जे असलेले संस्कार, त्यांच्यावरची असलेली एकूणच निवडणूक ही प्रक्रिया सामोरं जाण्याची जी शैली आहे ती खूपच सभ्यतेला धरून असते. आणि त्यामुळे जे काही इतर शिवराळ नेते आपण पाहतो, तुला बघून घेईन, तुला उचलून घेऊन जाईन, तुझ्यासाठी मी हे केलं होतं, तुझ्यासाठी मी ते केलं होतं, शरद पवारांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये अनेक लेखकांना, साहित्यिकांना, खेळाडूंना, पत्रकारांना, सनदी अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या टप्प्यांवर मदत केली. ती कधी मदत व्यक्तिगत आयुष्यातली होती, कधी नोकऱ्यांसाठीच्या बदली बढतीची होती, किंवा कधी आरोग्यासाठीच्या उपचाराची होती, कधी घरादाराची होती, किंवा कधी इतर कोणत्याही कौटुंबिक कलहामधल्या सुद्धा गोष्टींवर शरद पवारांनी लोकांना मदत केलेली आहे. ते कधीच इतरांसारखी मदत काढून दाखवत नाहीत.
आणि त्यामुळे किंवा ते कधी कोणाला आपल्या प्रतिस्पर्ध्यांना धमकावत नाहीत. पण आज त्यांनी मावळचे आमदार असलेल्या sunil shelke यांना खऱ्या खुऱ्या शब्दांमध्ये सांगूनच टाकले जे काय सांगायचं ते. आणि त्यामुळे sunil shelke जितके हादरले नसतील किंवा असतील त्याहीपेक्षा इतर पक्षांमधले जे नेते आहेत जे पवारांना ग्रँटेड म्हणजे गृहीत धरण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्याही छातीत धस झाला असेल. हे या सगळ्या गोष्टींमध्ये जी काही सुरुवात झाली ती sharad pawar आज जाणार होते पुण्याच्या दिशेनं आणि तिथे lonawala च्या भागामध्ये ते एका ठिकाणी स्वागतासाठी किंवा कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी थांबले, तर तिथे काही कमी कार्यकर्ते आले होते. आणि तिथे जे कार्यकर्त्यांची संख्या जर आपण पाहिली तर 137 कार्यकर्ते तिथे उपस्थित होते असं सांगितलं जातं. मग कार्यकर्ते कमी का आले? कारण मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, sharad pawar ज्या वेळेला व्यासपीठावर बसतात त्यावेळेला सभागृहामध्ये आयोजक किती लोक आलेत हे सांगतात आणि sharad pawar तिथे आलेल्या लोकांचं मोजमाप स्वतःच काढतात. ते काय करतात तर पहिल्या रांगेत किती खुर्च्या लागल्या आहेत आणि मग उभ्या रांगेमध्ये किती खुर्च्या मांडलेल्या आहेत, त्यावर किती लोक बसलेली आहेत, एका माणसाला उभं राहायला किती जागा लागते, त्याच्या बाजूला दुसरा उभा राहिला तर तो किती दाटीवाटीनं उभा राहतो, या सगळ्याचं गणित पवार गेली अनेक वर्ष मांडत आलेले आहेत आणि त्यामुळे आयोजक त्यांना सहसा फसवू शकत नाहीत. आज झालं असं की इथे कमी लोक होते या ठिकाणी स्वागताला, त्यामुळे साहजिकच त्यांना प्रश्न पडला, कारण त्यांना सांगताना सांगितलं होतं की मोठ्या संख्येनं लोक येणार आहेत, असं होणार आहे, तसं होणार आहे, पण तसं काही झालं नाही. आणि हे ज्या वेळेला कमी लोक दिसले त्यावेळेला पवारांनी त्यांना विचारलं की लोक इतके कमी का आले? त्यावेळेला त्या आयोजकांनी त्यांना सांगितलं की आमदार सुनील शेळकेंनी इथे येणाऱ्या लोकांना दमबाजी केलेली आहे आणि पवार साहेबांच्या कार्यक्रमाला जायचं नाही असं सांगितलेलं आहे. ही गोष्ट ज्या मंडळींनी सांगितली किंवा ज्यांनी ती मीठ मसाला लावून सांगितली असंच गृहीत धरावं लागेल, कारण ज्या माणसाचा 60 वर्षामध्ये क्वचितच तोल ढळतो त्यांचा आत्ता या नेमक्या कसोटीच्या क्षणी अशा पद्धतीत संयम सुटणं हे मीठ मसाल्याशिवाय होऊ नाही शकत. आणि महाराष्ट्रातलं राजकारण हे सध्या मीठ मसाल्यावरच अवलंबून आहे. मग तो पत्रकारांनी लावलेला असेल, सनदी अधिकाऱ्यांनी लावलेला असेल किंवा पक्षातल्या काही सहकाऱ्यांनी लावलेला असेल, तर सध्या मीठ मसाल्याचेच दिवस आहेत आणि त्यामुळे याच मीठ मसाल्यामुळे पवार काहीसे संतप्त झाले आणि त्यांनी थेट सुनील शेळकेंनाच आट्यात घेतलं. ते काय म्हणालेत ते आधी आपण ऐकूया.
माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर बस, पुन्हा असं काही केलं तर sharad pawar म्हणतात त्यांना ते त्या सगळ्यांची जातील.
तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही. तो आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेचा पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही लागते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम गाळला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता.
आता आपण पाहिलं की sharad pawar काय म्हणालेत, ते असं म्हणालेत की मी त्यांना विनंती करतो की त्यांनी असं परत कधी करू नये, मला sharad pawar म्हणतात. आता बघा, म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना की त्यांच्यावर संस्कार आहेत, सभ्यता आहे, तर त्यामध्ये त्यांनी विनंती करतो हा शब्द वापरलेला आहे. ते कुठेही दादागिरी, दमदाटी, म्हणजे जे आपली आमची कोकणातली मंडळी करतात ना, तशी कुठेही त्यांनी केलेली नाहीये. पण यावरून एक गोष्ट लक्षात आपण समजून घेतली पाहिजे की ते जे पुढचं वाक्य बोललेले आहेत की मला sharad pawar म्हणतात, तर त्या वाक्यामध्ये संताप आहे, त्या वाक्यामध्ये इशारा आहे, त्या वाक्यामध्ये एक धमकी आहे आणि त्या वाक्यामध्ये सगळंच काही आहे. याचा जर आपण मतितार्थ काढायचा झाला तर बघून घेऊ असाही निघू शकतो. आता हे जे sunil shelke आहेत हे मूळचे भाजपचे, तिथे जी तळेगाव नगर परिषद आहे तिथे ते नगरसेवक होते. मागच्या निवडणुकीला त्यांना 8-10 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणण्याचं काम अजित पवारांनी केलं. आता यांनी पराभव कोणाचा केला, तर यांनी पराभव केला संजय उर्फ बाळा भेगडेंचा. ते मंत्री होते devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात आणि devendra फडणवीसांचे ते निकटवर्तीय समजले जातात. एक जे मंत्रिमंडळाचा जो विस्तार झाला त्यामध्ये संजय भेगडे यांना मंत्री करण्यात आलं, पण संजय भेगडे यांचं तिकीट कापायला आणि काही स्कोपच नव्हता. मग या अशा परिस्थितीमध्ये तिथे एक प्रभावशाली उमेदवार हवा होता. बरं, या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्याकडे दोघांकडेही कसदार उमेदवार नव्हता की जो संजय भेगडेंना पाडू शकेल. मग काय करायचं, जागा तर प्रत्येकाला हवी होती पण उमेदवार पडला नाही तर काय करायचं. म्हणून मग असं ठरलं की अजितदादांनी अगदी शेवटच्या 8 दिवसांपूर्वी या sunil शेळकेंना पक्षात घेतलं आणि यांचा फॉर्म भरण्याच्या वेळेला, म्हणजे ज्या वेळेला पवार तिथे एका दुसऱ्या थोरले पवार जाहीर सभेला चालले होते, तर तिथे फॉर्म भरण्याच्या वेळेला ते त्या अर्जावर जी काही अनुमोदक वगैरे जी काही सही करायला लागते ती सही पण शरद पवारांनी केली आहे. म्हणजे आता ज्यांना असं वाटतं की पवार थकलेत, ते वयस्कर झालेत, ते म्हातारे झालेत. त्या सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की मावळमधल्या आमदाराच्या निवडणूक अर्जावर पवारांची सही आहे हे देखील त्यांना आज सूर्यप्रकाशा इतकं लख्ख आठवतंय. मग अशा नेत्याशी पंगा घेताना sunil shelke यांनी कोणतं नेमकं धाडस केलंय तर तेही आपण समजून घेतलं पाहिजे. तर या sunil shelke यांचा मूळचा पिंड हा भाजपचाच होता आणि आता त्यांनी काय सांगितलं की मी असं काही बोललेलो नाहीये किंवा त्यांचे कान भरवलेत असं sunil shelke म्हणाले, पण त्याच्या पुढचं जे काय आहे त्या विधानातून भाजप बोलते असं पण आपण म्हणू शकतो. ते म्हणाले की मी स्वतः साहेबांना भेटणार आहे, sunil shelke असं म्हणाले, आणि मी त्यांना समजावून सांगणार आहे की हे नेमकं काय घडलं ते, मी असं बोललेलो नाहीये, पण त्यांना ज्यांनी कोणी कान भरवले असतील त्यांनी त्यांना चुकीची माहिती दिली त्यामुळे ते असं बोलले. खरं तर आपल्याकडे अनेक लोक एकमेकाला बघून घेत असतात राजकारणात आणि काय काय करत असतात. पवार असं कधी करत नाहीत. पण पवार जर एकदा तुमच्या विरोधात गेले किंवा हट्टाला पेटले किंवा हात धुवून मागे लागले तर काय होतं हे कधीतरी मुंबई क्रिकेट असोसिएशनमधला एक माजी सचिव आहे जो एका विमान कंपनीमधून जनरल मॅनेजर या एका भल्या मोठ्या पदावरून निवृत्त झाला. निवडणुकीमध्ये त्यांनी शरद पवारांबरोबर पंगा घेतला. निवडणुकीतला पंगा पवार समजू शकत होते, पण त्या अधिकाऱ्याने किंवा त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनमधल्या त्या वजनदार नेत्याने पवारांच्या विरोधात असं काही बोलायला सुरुवात केली की पवारांची तार सटकली आणि वांद्र्यातल्या त्या सदग्रस्तांच्या घरी एकाच वेळी इन्कम टॅक्स, ईडी, त्याचप्रमाणे केंद्रीय इतर संस्था, CBI यांच्या धाडी पडल्या आणि त्यानंतर त्यांची सगळी जी निवृत्ती वेतनापासूनची सगळी जी काही जमापुंजी होती ती सील करण्यात आली. त्यानंतर अगदी काल परवापर्यंत ते सदग्रस्त राजस्थानच्या तुरुंगाची हवा खाऊन आले. अर्थात ते प्रकरण वेगळं होतं, कारण पवार एकदा मागे लागले की ते साडेसाती घेऊन येतात. खरं तर ते तसे काही लागत नाहीत. आता ते कोकणामधल्या एका नेत्याच्या मागे लागतीलच, कारण हा नेता त्यांच्या बरोबर राष्ट्रवादी होता, पण आता राष्ट्रवादीत ajit pawar जितकं पवारांबद्दल विरोधात बोलत नाहीयेत तितका हा खासदार असलेला नेता बोलतोय आणि त्यामुळे या खासदार नेत्याचा काय कार्यक्रम करायचा ते पवार करतील. तर पवारांची ही सवय आहे आणि याच पद्धतीत ज्या वेळेला भाजपमध्ये असलेले sunil shelke राष्ट्रवादीत आले, आमदार झाले, हा त्यांना अजित पवारांनी राष्ट्रवादीत आणलं, कारण ही अजित पवारांची शैली आहे, कोणाला कुठून कधी कुठे फिरवायचा कुठे आणायचा ते करत असतात, तर त्याप्रमाणे त्यांनी केलं. आता याच्यावरची अजित पवारांची जी काही हे आहे ती खूपच सावध आहे.
आणि ते काय म्हणाले की मी सुनील शेळकेंकडून समजून घेईन की नेमकं काय झालंय. आता sunil shelke काय म्हणतायत ना ते अगदी आपण संक्षिप्त स्वरूपात ऐकूया आणि त्यानंतर या व्हिडिओचा समारोप करूया.
भेटणार आहे, साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. परंतु आपण जसं सांगितलं की तुम्ही कार्यकर्त्यांना इथं दम देता किंवा कार्यकर्त्यांना येऊ नये म्हणून फोन करून सांगितलं की ज्यांनी कोणी माहिती आपल्याला दिली त्यांनी सुद्धा माहिती खरी दिली का खोटी दिली हे सुद्धा आपण जाणून घ्यायला पाहिजे होतं, एवढीच माझी अपेक्षा आहे. परंतु साहेबांनी जे काही वक्तव्य केलं याची मी नक्कीच दखल घेणार. पुढील 8 दिवसामध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दहशत केली, कुणाला दादागिरी केली, कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत आपण जाऊ नका, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीने आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी. अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले.
आता आपण पवारांनाही ऐकलं आणि सुनील शेळकेंनाही ऐकलं. या सगळ्या गोष्टींमुळे एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, ती काय आहे तर पवार दुखावलेत, पवार दुःखी झालेत आणि पवार नाराज झालेले आहेत, पण ते निराश झालेले नाहीयेत. आणि त्यामुळे ज्यांना कोणाला असं वाटतं की आपण थोरल्या पवारांना कात्रजचा घाट दाखवू शकतो तर ते कुठल्या तरी स्वप्नरंजनात आहेत. आणि ज्यांना ज्यांना असं वाटतं त्यांनी वांद्र्यामधल्या त्या वांद्र्यामध्ये राहणाऱ्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या त्या पदाधिकाऱ्याला एकदा भेटावं. गोरापान तो पदाधिकारी आजही आत्मविश्वासाने चालू शकत नाहीये अशी परिस्थिती त्याच्यावर पवारांनी आणलेली आहे. त्याचं सगळं बरं होतं, त्याला कुठेच कशाची तदात नव्हती. अत्यंत कुटुंबवत्सल असलेला हा पदाधिकारी देशोधडीला लावण्याचं काम पवारांनी केलं. तर आता तुम्ही म्हणाल पवारांनी केलं म्हणजे पवारांनी काय केलं, तर पवार हे अदृश्य शक्तीसारखं काम करतात, ते त्यांनी करून झालं. आणि त्यामुळेच sunil shelke असू द्यात किंवा कोकणातला तो खासदार असू द्यात किंवा राष्ट्रवादीमध्ये काल परवा असलेले लोक आज जे पवारांना डोळे वटारून दाखवतायत त्यांना फक्त या आजच्या विधानानंतर आणि आजच्या प्रकारानंतर इतकंच सांगावंसं वाटतं, बाबानो स्वतःची काळजी घ्या. वाघ म्हातारा झालेला आहे, पण त्याच्या पंजात जरी दम नसला तरी पुढचे सुळे हे तेच आहेत आणि ते तितकेच घातक ठरू शकतात. त्यामुळे त्याच दातांनी त्याच सुळ्यांनी जर या म्हाताऱ्या वाघाने एखाद्याला पकडलं, जखडलं तर सुटणं अवघड आहे. त्यामुळे sunil shelke असू द्यात किंवा आणखी कोणी, आपल्याला काय वाटतं पवार म्हातारे झालेत, पवार बुजुर्ग झालेत, पवार थकलेत, पण आज पवारांनी जे केलं किंवा जे संकेत दिले ते कसले संकेत आहेत? हे हा पवारांचा निराशावाद आहे की अजूनही पवार काहीही करू शकतात याचा इशारा आहे. आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.